दक्षिण तालुक्यातील नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बारवर ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने छापा टाकला. यामध्ये 15 महिला अश्लील हावभाव करताना मिळून आल्या. त्यांच्यावर प्रेक्षकांकडून नोटा व कुपन उधळण्यात येत होते. यामध्ये पोलिसांनी 26,50,000चा मुद्देमाल जप्त केला असून 27 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बारमध्ये तोकडे कपडे घालून अश्लील नृत्य करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार विशेष पथकाचे पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे आणि त्यांच्या पथकाने बारवर छापा टाकला. बारच्या हॉलमध्ये मोठ्या आवाजात संगीत लावण्यात आले होते. स्टेजवर 15 महिला अश्लील हालचाली करत होत्या. त्यांच्यावर प्रेक्षकांकडून नोटा व कुपन उधळण्यात येत होते. तेथे दुर्गेश सनद, गोविंद गोस्वामी, हिरोकुमार गोस्वामी, ललन पंडित यांसह इतर आरोपी मिळून आले. बारचा मॅनेजर संजू उर्फ परसप्पा गायकवाड व आस्थापनेचे मालक रोहित चव्हाण हे असल्याचे निष्पन्न झाले. यावेळी नोटा सदृश 8 बंडल, साऊंड सिस्टीम, 10 चारचाकी वाहने, 3 मोटरसायकली, 1 ऑटोरिक्षा, 7 मोबाईल असा एकूण 26,50,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. यानंतर 15 महिलांना नोटीस देऊन तपासासाठी सोडण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an